नमस्कार मित्रांनो, पहिलं स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आता जे सत्तेचाळीस मतदारसंघ आहेत, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की लोकसभेचे सत्तेचाळीस खासदार हे आपल्या महाराष्ट्रातून निवडून जातात. त्या सत्तेचाळीस मतदारसंघामध्ये कोणकोणता जिल्हा येतो आणि त्या जिल्ह्यामध्ये कोणकोणते तालुका आहेत आणि त्या तालुक्यामध्ये कुठल्या सरकारची सत्ता आहे, म्हणजे कुठल्या पक्षाचा जे आहे आमदार आहे, ह्या सर्व प्रकारच्या माहिती आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे प्रत्येक मतदारसंघात तालुका कोणकोणते येतात, त्या तालुक्यामध्ये कुठल्या कुठल्या पक्षाची सत्ता आहे, ह्या सर्व प्रकारच्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आणि आपल्या लक्षात येईल की कुठल्या मतदारसंघात कोणकोणते तालुके येतात. आता आपण सुरुवात करूया जे आहे मित्रांनो, तर सर्वप्रथम आपण मित्रांनो धुळे लोकसभा मतदारसंघ बघणार आहोत. आता धुळे मतदारसंघामध्ये जे आहे विधानसभा मतदारसंघ कोणकोणते आहे, त्याच्यामध्ये धुळे ग्रामीण आहे, धुळे शहर आहे, सिंदखेड आहे, मालेगावमध्ये आहे, मालेगाव बाह्य आहे आणि बा बा बागलन एक आहे. म्हणजे हे सहा जे आहे मित्रांनो विधानसभा मतदारसंघ आहेत. आता ह्याच्यामध्ये एकूण मतदार हे एकोणीस लाखापेक्षा जास्त आहेत. आणि आता आपण पाहणार आहोत आता ह्याच्यामध्ये धुळे आणि नाशिक जिल्ह्यातील जे आहे ह्या सहा विधानसभा विभाग आहेत. त्याच्यामध्ये धुळे ग्रामीणमध्ये काँग्रेसचे जे आहे मित्रांनो आमदार आहेत, धुळे शहरमध्ये एम I एमचे आमदार आहेत, सिंदखेडामध्ये भाजपाचे आमदार आहेत, मालेगाव मध्यमध्ये एम I एमचे आमदार आहेत आणि मालेगाव बाह्यमध्ये शिवसेनेचे आमदार आहेत, बागलाणमध्ये जे आहे भाजपाचे आमदार आहेत. पुढे जर जळगावचा पाहायला गेलं तर जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये जळगाव शहर, जळगाव ग्रामीण, अमळनेर, एरंडोल, चाळीसगाव आणि पचोरा एवढे जे आहे विधानसभा विभाग आहेत. आता ह्याच्यामध्ये जे आहे यवतमाळ वाशिम लोकसभामध्ये जे आहे इथं बघू शकता तुम्ही की वाशिम, कारंजा, लारेगाव, यवतमाळ, दिग्रस, पुसद एवढे विधानसभा मतदारसंघ आहेत. आणि आता वाशिममध्ये जे आहे भारतीय जनता पार्टीचा जे आहे आमदार आहे, कारंजामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे, लारेगावमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे, यवतमाळ ह्याच्यामध्ये जे आहे यवतमाळसुद्धा जिल्ह्यातील काही तालुक्याच्यामध्ये आहेत. यवतमाळमध्ये जे आहे भारतीय जनता पार्टीचा जे आहे आमदार आहे, दिग्रसमध्ये शिवसेनेचा आमदार आहे आणि बूटमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे. आता पुढं जर पाहायला गेलं तर अकोलामध्ये जे आहे अकोलामध्ये अकोट, बाळापूर, अकोला पश्चिम, अकोला पूर्व, मूर्तिजापूर, रिसोड एवढे विधानसभा मतदारसंघ म्हणजेच तालुका ह्याच्यामध्ये येत असतात. अठरा लाख पासष्ट हजारापेक्षा जास्त इथं जे आहे एकूण मतदार आहेत. आता अकोटमध्ये भाजपाचा आमदार आहे, बाळापूरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आमदार आहे, अकोला पश्चिममध्ये भाजपाचा आमदार आहे, अकोला पूर्वमध्ये भाजपाचा आमदार आहे, मूर्तिजापूरमध्ये भाजपाचा आमदार आहे आणि रिसोडमध्ये काँग्रेसचा आमदार आहे. पुढं पाहायला गेलं अमरावतीचं जर पाहायला गेलं तर अमरावतीमध्ये आहे बडनेरा, अमरावती, तेवसा, दर्यापूर, मेळघाट आणि अचलपूर एवढे विधानसभा <clears throat> मतदारसंघ आहेत. आणि ह्याच्यामध्ये बडनेरामध्ये रवी राणा भार भाजपाचे जे आहे आमदार आहेत. त्याच्यानंतर अमरावतीमध्ये काँग्रेसच्या आमदार आहेत. तेवसामध्ये काँग्रेसचा आमदार आहे. दर्यापूरमध्ये काँग्रेसचा आमदार आहे आणि मेळघाटमध्ये प्रहार संघटनेचा आमदार आहे. अचलपूरमध्ये प्रहार संघटनेचे आमदार आहेत. त्याच्यानंतर पुढं वर्धामध्ये पाहायला गेलं तर वर्धामध्ये धामणगाव रेल्वे, मोर्शी, आर्वी, देवळी, हिंगणघाट आणि वर्धा एवढे विधानसभा मतदारसंघ आहेत. टोटल म ह्याच्यामध्ये पाहायला गेलं तर धामणगाव रेल्वेमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे. मोर्शामध्ये स्वाभिमानी पक्षाचा आमदार आहे. आर्वीमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे. देवळी पुलगावमध्ये भारतीय म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे. हिंगणघाटमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे. वर्धामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे. आता पुढं नागपूरमध्ये पाहायला गेलं तर नागपूर दक्षिण पश्चिम, नागपूर दक्षिण, नागपूर पूर्व, नागपूर मध्य, नागपूर पश्चिम आणि नागपूर उत उत्तर अशा प्रकारचे विधानसभा इथं जे आहे विभाग आहेत. ह्याच्यामध्ये नागपूर दक्षिण पश्चिममध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. नागपूर दक्षिणमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहे. नागपूर पूर्वमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहे. नागपूर सेंट्रलमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहे आणि नागपूर पश्चिममध्ये काँग्रेसचा आमदार आहे आणि नागपूर उत्तरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे आणि नागपूर उत्तरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे. त्याच्यानंतर पुढं भंडारा गोंदियामध्ये पाहायला गेलं तर तुमसर, भंडारा, साकोली, अर्जुनी मोरगाव, तिरोरा आणि गोंदिया एवढे जे आहे विधानसभा क्षेत्र ह्याच्यामध्ये येत असतात. आता तुमसरमध्ये जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आमदार आहे. भंडारामध्ये जे आहे अपक्ष आमदार आहे. साकोलीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग् काँग्रेसचा आमदार आहे. अर्जुनी मोरगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे. तिरोरामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे. गोंदियामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आहेत. आता गडचिरोलीमध्ये आमगाव, आरमोरी, गडचिरोली, अहेरी, ब्रह्मपुरी, चिमूर एवढे विधानसभा मतदारसंघ येतात. आणि ह्याच्यामध्ये आमगावमध्ये भारतीय म्हणजे काँग्रेस पक्षाचे आमदार होते. आरमोरीमध्ये जे आहे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. गडचिरोलीमध्ये गडचिरोलीमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. अहेरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आहे. ब्रह्मपुरीमध्ये भारतीय काँग्रेसचे आमदार आहेत आणि चिमूरमध्ये भारतीय जनता पार्टीचे <clears throat> आमदार आहेत. पुढं जर पाहायला गेलं चंद्रपूर चंद्रपूर जर पाहायला गेलं तर चंद्रपूरमध्ये वणी, आर्णी, राजुरा, चंद्रपूर, बल्लारपूर, वरोरा इतके विधानसभा मतदारसंघ येतात. आणि आता ह्याच्यामध्ये वणीमध्ये संजीव रेड्डी बापूराव, वणीमध्ये भाजपाचे आमदार आहेत, आर्णीमध्ये भाजपाचे आमदार आहेत, राजुरामध्ये काँग्रेसचे आमदार आहेत, चंद्रपूरमध्ये अपक्ष आमदार आहेत, बल्लारपूरमध्ये भाजपाचे आमदार आहेत आणि वरोरामध्ये काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. त्याच्यानंतर पुढं यवतमाळ वाशिममध्ये वाशिम, कारंजा, लारेगाव, यवतमाळ, दिग्रस आणि पुसद एवढे विधानसभा मतदारसंघ आहेत. तर वाशिममध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, कारंजामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, लारेगावमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, यवतमाळमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत आणि दिग्रसमध्ये शिवसेनेचे आमदार आहेत, पुसदमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आहेत. पुढं पाहायला गेलं हिंगो हिंगोलीचं तर हिंगोलीमध्ये उमरखेड, किनवट, हदगाव, बसमठ, कळमनुरी आणि हिंगोली इतके जे आहे इथं विधानसभा मतदारसंघ आहेत. आता उमरखेडमध्ये जे आहे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, किनवटमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, हदगावमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आमदार आहेत, बास बासमतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, कळमनुरीमध्ये शिवसेनेचे आमदार आहेत आणि हिंगोलीमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. पुढं जर पाहायला गेलं नांदेड लोकसभे मतदारसंघामध्ये भोकर, नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, नायगाव, देगलूर आणि मुखेड एवढे विधानसभा मतदारसंघ ह्याच्यामध्ये येतात. त्याच्यामध्ये भोकरमध्ये सध्या कुठल्याही पक्षाचा आमदार नाही. नांदेडमध्ये शिवसेनेचा आहे, नांदेड दक्षिणमध्ये काँग्रेसचा आहे, नायगावमध्ये बी जे पीचा आहे, देगलूरमध्ये काँग्रेसचा आहे आणि मुखेडमध्ये बी जे पीचा आमदार आहे. पुढं परभणीचं पाहायला गेलं तर परभणीमध्ये जिंतूर, परभणी, गंगाखेड, पाथरी, परतूर आणि घनसावंगी एवढे जे आहे विधानसभा मतदारसंघ आहेत. ह्याच्यामध्ये पाहायला गेलं तर जिंतूरमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, त्याच्यानंतर परभणीमध्ये शिवसेनेचे आहेत, गंगाखेडमध्ये जे आहे राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार आहेत, पाथरीमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत, भागमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत आणि घनसावंगीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. आता जालनामध्ये पाहायला गेलं तर जालनाच्या वि विधानसभा मतदारसंघामध्ये जालना, बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण एवढे जे आहे याच्यामध्ये विधानसभा मतदारसंघ येतात. जालनामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे काँग्रेसचे आमदार आहेत, बदनापूरमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, भोकरदनमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, सिल्लोडमध्ये शिवसेनेचे आमदार आहेत, फुलंब्रीमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत आणि पैठणमध्ये शिवसेनेचे आमदार आहेत. पुढं जर छत्रपती संभाजीनगरचं पाहायला गेलं तर कन्नड, छत्रपती संभाजीनगर मध्य, छत्रपती संघ संभाजीनगर पश्चिम आणि छत्रपती संभाजीनगर पूर्व, गंगापूर आणि वैजपूर इथं जे आहे एवढे मतदारसंघ आहेत. आता कन्नडमध्ये शिवसेनेचा आमदार आहे, छत्रपती संभाजीनगर मध्यमध्ये शिवसेनेचा आमदार आहे, छत्रपती संभाजीनगर पश्चिममध्ये शिवसेनेचा आमदार आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे आणि गांगणपूरमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे आणि वैजपूर वैजपूरमध्ये शिवसेनेचा आमदार आहे. त्याच्यानंतर नाशिक लोकसभेमध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये सिन्नर, नाशिक पूर्व, नाशिक मध्य, नाशिक पश्चिम, देवळाली, इगतपुरी इतके इथं जे आहे मतदारसंघ आहेत. सिन्नरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत, नाशिक पूर्वमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, नाशिक मध्यमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, नाशिक पश्चिममध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहे, देवळालीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत, इगतपुरी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे काँग्रेसचे तिथं आमदार आहेत. त्याच्यानंतर पालघरमध्ये जे आहे डहाणू, विक्रमगड, त्याच्यानंतर पालघर, बोईसर, नालासोपारा, वसई एवढे मतदारसंघ आहेत. त्याच्यामध्ये डहाणूमध्ये सी पी एमचे आमदार आहेत, त्याच्यानंतर विक्रमगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, पालघरमध्ये शिवसेनेचे आमदार आहेत, बोईसरमध्ये बहुजन वंचित आघाडीचे आमदार आहेत, नालासोपारामध्ये बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार आहेत, वसईमध्ये बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार आहेत. त्याच्यानंतर ठाणे लोकसभामध्ये मीरा भाईंदर, कोपरी, पाचखाल पाचपाखाडी, ओवळा, मजिवाडा, ठाणे, येरोरी आणि बेलापूर इतके मतदारसंघ ह्याच्यामध्ये येतात. मीरा भाईंदरमध्ये भाजप आहे, कोपरी पाचपाखाडीमध्ये शिवसेना आहे, ओवाळी मजिवाडामध्ये शिवसेना आहे, ठाणेमध्ये जे आहे भाजपाचे आमदार आहेत, येरोरीमध्ये भाजपाचे आमदार आहेत, बेलापूरमध्ये भाजपाचे आमदार आहेत. त्याच्यानंतर अहिल्यानगरमध्ये शेगाव, राहुरी, पारनेर, अहिल्यानगर शहर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड एवढे तिथं जे आहे मतदारसंघ आहेत. त्याच्यामध्ये शेगावमध्ये भाजपाचा आमदार आहे, राहुरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे, पारनेरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे, अहमदनगर शहरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे, श्रीगोंदामध्ये भाजपाचा आमदार आहे, कर्जत जामखेडमध्ये राष्ट्रवादीचे आमदार आहेत. त्याच्यानंतर पुणे लोकसभा मतदारसंघात वडगाव शेरी, शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती, पुणे छावणी आणि कसबा पेठ इतके विधानसभा मतदारसंघ येतात. त्याच्यामध्ये वडगाव शेरी हे जे आहे राष्ट्रवादीचा आमदार आहे, शिवाजीनगरमध्ये भाजपाचे आहेत, कोथरूडमध्ये भाजपाचे आहेत, पर्वतीमध्ये भाजपाचे आहेत आणि पुणे कंटोन्मेंटमध्ये भाजपाचे आहेत आणि कसबामध्ये काँग्रेसचे आमदार आहेत. त्याच्यानंतर रायगड लोकसभा मतदारसंघात पाहायला गेलं तर इथं पेण, अलिबाग, श्रीवर्धन, महाड, दापोली, गुहागर इतके जे आहे मतदारसंघ आहेत. याच्यामध्ये पेणमध्ये भाजपाचे आहेत, अलिबागमध्ये शिवसेना आहे, श्रीवर्धनमध्ये राष्ट्रवादी आहे, महाडमध्ये शिवसेनेचा आमदार आहे, दापोलीमध्ये शिवसेनेचा आमदार आहे, गुहागरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा आमदार आहे. त्याच्यानंतर आपण मुंबईकडे वळूया. मुंबई उत्तर मध्य लोकसभामध्ये विलेपार्ले, चांदिवली, कुर्ला, कलिना, वांद्रे पूर्व, वांद्रे पश्चिम इतके मतदारसंघ आहेत. आता विलेपार्लेमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, चांदिवलीमध्ये शिवसेनेचे आमदार आहेत, कुर्लामध्ये शिवसेनेचे आमदार आहे, कलिनामध्ये शिवसेनेचे आमदार आहेत, वांद्रे पूर्वमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नाही काँग्रेसचे आमदार आहेत, वांद्रे पश्चिममध्ये बी जे पीचे आमदार आहेत. त्याच्यानंतर मुंबई उत्तर पश्चिम लोकसभेमध्ये जोगेश्वरी पूर्व, दिंडोरी, गोरगाव, वर्सोवा, अंधेरी पश्चिम, अंधेरी पूर्व इतके जे आहे मतदारसंघ आहेत. याच्यामध्ये जोगेश्वरी पूर्वमध्ये शिवसेनेचे आमदार आहेत, दिंडोशीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे आमदार आहेत, गोरेगावमध्ये भाजपाचे आमदार आहेत, वर्सोवामध्ये भाजपाचे आमदार आहेत, अंधेरी पश्चिममध्ये भाजपाचे आमदार आहेत, अंधेरी पूर्वमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे आमदार आहेत. मुंबई उत्तर लोकसभामध्ये जे आहे बोरिवली, दहिसर, मान मागाठाणे, कांदिवली पूर्व, चारकोप, मालाड पश्चिम इतके मतदारसंघ आहेत. ह्याच्यामध्ये बोरिवलीमध्ये सुनील राणे भाजपाचे आमदार आहेत, दहिसरमध्ये भाजपाचे आमदार आहेत, मागाठाणेमध्ये शिवसेनेचे आमदार आहेत, कांदिवलीमध्ये भाजपाचे आमदार आहेत, चारकोपमध्ये भाजपाचे आमदार आहेत आणि मालाड पश्चिममध्ये काँग्रेसचे आमदार आहेत. त्याच्यानंतर मुंबई दक्षिण मध्य लोकसभेमध्ये अणुशक्तीनगर, चेंबूर, धारावी, सायन कोळीवाडा, वडाळा आणि माहीम इतके जे आहे त्याच्यामध्ये विधानसभा विभागाचे मतदारसंघ आहेत. अणुशक्तीनगरमध्ये राष्ट्रवादीचे आमदार आहेत, चेंबूरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे आमदार आहेत, धारावीमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत, सायन कोळीवाडामध्ये भाजपाचे आमदार आहेत, वडाळामध्ये भाजपाचे आमदार आहेत आणि माहीममध्ये जे आहे शिवसेनेचे आमदार आहेत. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ. आता रत्नागिरी सिं रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी इतके मतदारसंघ येतात. चिपळूणमध्ये राष्ट्रवादीचे आमदार आहेत, र रत्नागिरीमध्ये शिवसेनेचे उम आमदार आहेत, राजापूरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे आमदार आहेत, कणकवलीमध्ये भाजपाचे आमदार आहेत, कुडाळमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे आमदार आहेत, सावंतवाडीमध्ये जे आहे शिवसेनेचे आमदार आहेत. त्याच्यानंतर सांगली मतदारसंघामध्ये मिरज, सांगली, पलूस कडेगाव, खानापूर, तासगाव, कवठे महांकाळ, जत इतके विधानसभा मतदारसंघ आहेत. ह्याच्यामध्ये मिरजमध्ये भाजपाचे आमदार आहेत, सांगलीमध्ये भाजपाचे आमदार आहेत, पलूसमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत, खानापूर तर सध्या रिक्त आहे, तासगाव कवठे महांकाळमध्ये राष्ट्रवादीचे आमदार आहेत, जाटमध्ये जे आहे काँग्रेसचे आमदार आहेत. त्याच्यानंतर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये चंदगड, राधानगरी, कागल, कोल्हापूर दक्षिण, करवीर, कोल्हापूर उत्तर इतके जे आहे विधानसभा मतदारसंघ आहेत. आता चंदगडमध्ये जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आहेत, राधानगरीमध्ये शिवसेनेचे आमदार आहेत, कागलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, कोल्हापूर दक्षिणमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आमदार आहेत, करवीरमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आमदार आहेत, कोल्हापूर उत्तरमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत. त्याच्यानंतर बारामतीचं जर पाहायला गेलं तर दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर, खडक खडकवासला एवढे मतदारसंघ आहेत. दौंडमध्ये बी जे पीचे आमदार आहेत, इंदापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, पुरंदरमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचे आमदार आहेत, त्याच्यानंतर भोरमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत, खडकवासला भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. त्याच्यानंतर हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये शाहूवाडी, हात हातकणंगले, इचलकरंजी, शिरूर, इस्लामपूर आणि शिराळा इतके जे आहे इथं खासदार आमदार इतके जे विधानसभा मतदारसंघ आहेत. त्याच्यामध्ये शाहूवाडीमध्ये जनसुराज्य शक्तीचे आमदार आहेत, हातकणंगलेमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आहे, इचलकरंजीमध्ये अपक्ष उमेदवार आहेत, शिरूरमध्ये अपक्ष उमेदवार आहे, इस्लामपूरमध्ये जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत आणि शिराळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. त्याच्यानंतर बीडमध्ये जर पाहायला गेलं तर गेवराई, माजलगाव, बीड, आष्टी, कैज आणि परळी इतके जे आहे ह्याच्यामध्ये विधानसभा मतदारसंघ आहेत. गेवराईमध्ये भाजपाचे आमदार आहेत, माजलगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार आहेत, आष्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, त्याच्यानंतर कैजमध्ये भाजपाचे आमदार आहेत आणि परळीमध्ये राष्ट्रवादीचे आमदार आहेत. आता सोलापूर मतदारसंघामध्ये मोहोळ, सोलापूर शहर उद्य, सोलापूर शहर मध्य, अक्कलकोट, सोलापूर दक्षिण आणि पंढरपूर इतके मतदारसंघ आहेत. ह्याच्यामध्ये मोहोळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आहेत, सोलापूर शहरमध्ये भारतीय जनता पार्टीचे आहेत, सोलापूर शहर मध्यमध्ये राष्ट्रवादी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आहेत, अक्कलकोटमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, सोलापूर दक्षिणमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत आणि पंढरपूरमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. आता लातूरचं पाहायला गेलं तर लातूरमध्ये लोहा, लातूर ग्रामीण, लातूर शहर, अहमदपूर, उदगीर आणि निलंगा इतके मतदारसंघ आहेत. लोहामध्ये भारतीय शेतकरी आणि कामगार पक्षाचे आमदार आहेत, लातूर ग्रामीणमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आहेत, लातूर शहरमध्ये काँग्रेसचे आहेत, अहमदपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत, उदगीरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आहेत आणि निलंगामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत.
त्याच्यानंतर धाराशिवमध्ये औसा, उमरगा, तुळजापूर, धाराशिव, परंडा आणि बार्शी इतके उमेदवार आहेत. त्याच्यानंतर औसामध्ये जे आहे भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे, उमरगामध्ये शिवसेनेचा आमदार आहे, तुळजापूरमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे, धाराशिवमध्ये शिवसेनेचा आमदार आहे, परंडामध्ये शिवसेनेचा आमदार आहे आणि बार्शीमध्ये अपक्ष उमेदवार आहेत. अशा प्रकारचे जे आहे मित्रांनो ही माहिती होती. आता काय काय ह्याच्यामध्ये राहूसुद्धा शकले असतील, मात्र व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ इथंच थांबवत आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.